दीपक बोराडे हे धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. त्यांना कन्नड तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. कन्नड तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन विविध मागण्या करण्यात आल्या.
यावेळी कृष्णा बोराडे, अंबादास दुबेले, रावसाहेब भडगे, अनिल ब्राह्मणे, ज्ञानेश्वर पल्हाळ आदींनी निवेदन देत मागणी केली आहे. धनगर समाज हा खूप मागासलेला आहे. शैक्षणिकदृष्ट्या असो किंवा आर्थिकदृष्ट्या धनगर जमातीला ST प्रवर्गामध्ये नोंद आहे. आजपर्यंत धनगर समाजाला ST प्रवर्गाचा लाभ मिळाला नाही. त्याचे कारण की धनगर आणि धनगर या शब्दाच्या चुकीमुळे आजपर्यंत ST प्रवर्गाचा लाभ त्यांना मिळाला नाही. तरी शासनाने आणि मुख्यमंत्री यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच कायदेशीर मार्गाने उपोषण करून देखील आम्हाला न्याय मिळाला नाही तर कन्नड तालुक्याच्या सकल धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील कृष्णा बोराडे यांनी सांगितलंय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Deepak भाऊ बोराडे हे उपोषणाला बसलेले आहे. तरी कन्नड तालुक्याच्या धनगर समाजाच्या वतीने त्याला जाहीर पाठिंबा आहे. तसेच आज कन्नड तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले आहे.